फक्त मराठी, फक्त मराठी.
I can understand Mister Biwalkar. बाब्याच्या तपासणीचा रिपोर्ट काय येणार याची उत्सुकता तुम्हाला असणं स्वाभाविकच आहे. पण मला वाटतं आता तुम्ही निघावं. काय आहे की तालुक्यावरून निघालेला आमचा शिपाई इतक्या लवकर येईल असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे रिपोर्ट एवढ्यात येणार नाहीत.
अरे बापरे, उद्या अक्कादा दालनातून बाहेर पडल्यानंतर वासुदेव कुठे आहे असं त्यांनी जर विचारलं तर मी काय उत्तर देणार?
Sir report. Sir, त्या बाटलीवरचे आणि बाब्याच्या घरात मिळालेल्या वस्तूंवरचे ठसे एकच आहेत साहेब, पण त्या मैताचे आणि बाब्याचे ठसे जुळत नाही.
म्हणजे
म्हणजे मैताचे ठसे वेगळेच साहेब.
म्हणजे ते प्रेत बाब्याचं नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
हा, म्हणजे ठसे तरी बाब्याचे नाही.
चला, म्हणजे माझा अंदाज बरोबर ठरला म्हणायचा.
मग ते नक्की प्रेत कोणाचं होतं?
त्याचा तपास लागेल हो, पण बाब्या जिवंत आहे हे नक्की.
बाब्या जर का जिवंत आहे तर मग तो समोर का येत नाही? बाब्या आहे कुठं?
तेच तर आपल्याला शोधून काढायचं आहे. हे बघा गायतोंडे साहेब, मी तुम्हाला संपूर्ण सहकार्य द्यायला तयार आहे. म्हणत असाल तर आपण दोघे मिळून या केसचा तपास लावूया.
तपासात तुमची जर का मदत होणार असेल तर नक्की आवडेल मला.
Thank you.
अरे इथे येऊन वडापाव काय खातोयस? काहीतरी चांगलं खा ना.
अरे दुसरं काय खाणार रे? त्याला पोळी भाजी सांगितली तर नाही म्हणाला शिंचा. आणि बाकीचे पदार्थ कधी खाल्लेच नाही आणि ज्याची चव माहिती नाही ते खा कशाला, नाही का?
अरे खाल्ल्याशिवाय चव कळेल कशी? ते खाऊन बघ, चांगलं आहे ते, खरंच चांगलं आहे, खाऊन बघ. नाही आवडलं? हे हे घे, ज्यूस घे, ज्यूस घे.
आजू, अजून किती दिवस राहायचं रे इथे? अरे संध्याकाळची एस टी पकडली की सकाळी गावात. हे पण सांग ना, तुला तयारीला किती वेळ लागेल?
दादा, गावाला माझ्या वाचून काय अडलंय? तू एवढा मागे का लागलायस? मी इथे राहिलो तर काय बिघडणार आहे? आणि काही दिवसांनी तर परत यायचंच आहे ना.
अरे पण अक्कादांना काय सांगणार? त्या बाहेर येताना अख्खं कुटुंब समोर हवं असं म्हणाल्या होत्या.
दादा, उगाच काहीतरी बोलू नको. अरे मी परदेशी होतो तेव्हाही अक्कादा खोलीत जायचे आणि बाहेरही यायच्या ना, काही फरक पडायचा? नसत्या गोष्टींचा बाऊ करू नका.
अरे पण तू दोन दिवसात येणार होतास, का आला नाहीस असं विचारलं तर काय सांगायचं?
सांगायचं ना मग, त्याचं काम वाढलं इथे. खा ना तू, खा ना, खात का नाही?
हो.
आणि दादा, मी परत यायला नाही थोडी म्हणतोय, मी फक्त एवढं म्हणतोय की इथे मला अजून काही दिवस थांबावं लागेल. महत्वाचं काम आहे ना. खा ना, खा, ज्यूस पी.
हे आजू, या हॉटेलमध्ये न्हाणीघर असतं का रे?
का तू इथे आंघोळ करणार आहेस?
अरे नाही रे बाबा. ए, चल ना आपण तुझ्या मित्राच्या घरी जाऊया ना. अरे स्टँडवरती पुरेशा सोयी नसतात रे.
हा तर जाऊ ना, तू खाऊन तर घे.
अरे नाही जाणार. हां
ठीक आहे, आपण एक काम करू, आपण आपल्याच फ्लॅटवर जाऊ आणि रिक्षाने जाऊ, म्हणजे लवकर पोहोचू.
बर बर.
Bill please.
काय रे बाब्या, खाई गेलोस?
बाब्यो मेलो, आता तो काही सापडणार?
त्याका कोणी मारला असं?
पण बाब्याका म्हणून कोणाचा काय फायदा होणार?
हे माका काय कळत नाही.
याला परत नेतोय खरा, पण निलोफरनी चिठ्ठी वाचली असली म्हणजे मिळाला, नाहीतर ती तर आनंदाने गळ्यातच पडेल ब्रदर इन लॉ म्हणून.
याला खरं सांगावं तर शॉक बसेल, न सांगावं तर ह्याचा काही येण्याचा विचार दिसत नाही. सज्जन म्हणाला ते खरंच होतं.
निलोफर गेली नसेल तर काय सांगावं? कोण आहे ती? दादा भोळा आहे, पण इतकाही भोळा नाही की त्याला काही कळणार नाही.
अजिंक्य काही भोळा नाही, त्याला कळणारच, काहीतरी कारण आहे म्हणून मी एवढी जबरदस्ती करतोय.
Oh God, let her see the note.
देवा, खरं सांगायची वेळ आली तर मला बळ दे.
माका वाटतं बाबेला मारण्यामागं काहीतरी डाव असा.
पण तुला काय वाटतं, ह्याच्यामागे कुणाचा हात असावा?
ज्याचा कुणाचा हात असावा ती व्यक्ती मात्र लय हुशार दिसते. हा, व्यंकटेश खोतांच्या.